आज आपण इथे ना उपवासासाठी खास मखाण्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नवरात्र चालू झालेली आहे, सगळीकडे उत्सवाचं वातावरण आहे आणि या नवरात्रामध्ये ना बऱ्याच जणांचे उपवास असतात. सो त्यासाठी ना आज आपण इथं मखाण्याचे लाडू बनवणार आहोत. मखाणे हे उपवासाला चालतात आणि मखाणे हे पौष्टिक असतात, ऊर्जा देणारे असतात, त्या शिवाय ना पचायला हलके असतात, त्यामुळे उपवासात त्याला खास प्राधान्य दिले जाते. आणि याच मखाण्यापासून ना मस्त असं आपण लाडू बनवणार आहोत, तेही साखर किंवा गुळाचा वापर न करता छान पौष्टिक असे मखाण्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मखाण्याचे लाडू बनवण्यासाठी ना इथे साधारणतः मी दोन कप मखाणे घेतलेले आहेत आणि हे मखाणे ना तुम्हाला कुठेही इझिली ग्रोसरी शॉपमध्ये अवेलेबल होतील. तर दोन कप मखाणे म्हणजे साधारणतः एक पन्नास ग्रॅमच्या आसपास हे मखाणे असतील. त्याचबरोबर अर्धी वाटी मी इथं खजूर घेतलेले आहेत. इथे मी गुळाचा वापर नाही करणार, खजूर घालणार आहोत स्वीटनेससाठी. वीस काजू, वीस बदाम आणि पंधरा ते वीस मी पिस्ता घेतलेले आहे. बस एवढ्या कमी साहित्यामध्ये ना मस्त पौष्टिक असे आपण मखाण्याचे लाडू बनवणार आहोत. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. बरं, आता इथे मी खजूर वापरलेला आहे, तुम्ही खजूरऐवजी गुळाचाही वापर करू शकता, पण गूळ किंवा साखरेचा वापर न करता आज आपण छान असे मखाण्याचे लाडू बनवणार आहोत. तर मखाण्याचे लाडू बनवण्यासाठी मखाणे आपल्याला सुरुवातीला हलकेसे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी पॅन आधीच गरम करायला ठेवला होता. पॅन मीडियम फ्लेमवर चांगला गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि मंद गॅसवरती एक दोन तीन मिनिटे आपल्याला हे मखाणे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय नाही ठेवायचे, नाहीतर मखाणे जळतील. मखाणे आपल्याला जाळून नाही घ्यायचे, ते छान हलकेसे ड्राय रोस्ट झाले पाहिजेत. बस इतपत आपल्याला हे मखाणे भाजून घ्यायचे. तर हे बघा, मखाणे छान भाजलेले, हलकासा त्याचा रंगही बदललेला आहे आणि हा पॅनही भरपूर तापलेला आहे. आता या स्टेजला गॅसची फ्लेम मी ऑफ करणार आहे आणि हे मखाणे एका प्लेटमध्ये काढून थोडे थंड होऊन देणार. तर आता इथे बघा मखाणे बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. आता हे मखाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे मिक्सर जारमध्ये मी ऍड केलेले आहे आणि सुरुवातीला पल्स मोडवरती ना हे मखाणे आपण बारीक करून घेणार आहोत. छान त्याची फाईन पावडर झाली पाहिजे. तर हे बघा इथे ना पल्स मोडवर मी हे मखाणे बारीक करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता छान त्याची एक पावडर झालेली आहे. जराशी ती रवाळच ठेवलेली आहे, खूप बारीक केली तर मग लाडू एवढे छान लागत नाही, थोडीशी रवाळ ठेवा. त्यानंतर मी यात ड्रायफ्रुट्स ऍड केलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता. तुम्हाला तुमच्या आवडीचे ना तुम्ही कोणतेही ड्रायफ्रुट्स यामध्ये घालू शकता. माझ्याकडे आता जेवढे ड्रायफ्रुट्स अवेलेबल होते मी ते ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत आणि हे ड्रायफ्रुट्स सुद्धा आहे ना हलकेसे मी ड्राय रोस्ट करून घेतलेले होते आणि छान ते या मखाण्याबरोबर बारीक करून घेतलेले. पल्स मोडवरतीच आपल्याला हे सगळं बारीक करायचं आहे. आणि हे बघा ड्रायफ्रुट्सही छान बारीक झालेले आहे. आता सगळ्यात शेवटी मी यात ऍड करणार आहे खजूर. तर पंधरा ते वीस खजूर आहेत हे साधारणतः.
आणि जे आपले काळे खजूर असतात ना, मी त्या खजुराचा इथे वापर केलेला आहे. सोबतच एक दोन तीन मी इथं वेलदोडे घातलेले आहेत. साहित्यामध्ये मी दाखवायला विसरले होते, पण आपल्याला अगदी दोन तीन वेलदोडे घालायचे आहेत. वेलदोडे नसतील आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे आणि बघा मस्त असं हे मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर तुम्ही रंग बघू शकता वेगळा बदललेला आहे. खजूर घातल्यामुळे हा रंग आपला बदललेला आहे. आता हे सगळं लाडूचं मिश्रण आहे ना एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आपण आणि याचे ना अगदी छोटे छोटे असे आपण लाडू बांधून घेणार आहोत. तर हे बघा इथे हे सगळं मिश्रण माझं काढून झालेलं आहे आणि आता मी काय करणार आहे, थोडासा या लाडूला ट्विस्ट द्यायचा आहे, त्यामुळे मी इथे ना डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, जे लाडूला आपण सगळ्या बाजूने लावून घेणार, खूप सुंदर दिसतं आणि चवही छान लागते. आता मी काय केलेलं आहे, साधारणतः आहे ना लिंबा एवढा साईजचा मी लाडू बनवणार आहे. जेवढे लिंबाची साईज असते ना बऱ्यापैकी तेवढं मी बनवणार. खूप जास्त मोठी साईज नाही बनवायची, अगदी छोट्या छोट्या साईजचे आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता आहे ना उपवासाच्या दिवशी सकाळी नाश्त्याला काय खावं हा मोठा प्रश्न असतो ना, त्यावेळेस ना तुम्ही हा एक मखाण्याचा लाडू आणि एक कप दूध जर पिलं ना तर अगदी पोटभरीचं होतं. त्याचबरोबर आहे ना छान पौष्टिक आणि दिवसभर याला शरीराला असं ऊर्जा देणारा हा लाडू आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्ही बनवून बघा. आता आहे ना लाडू बनल्यानंतर ना मी हे असं डेसिकेटेड कोकोनटमध्ये ना हा लाडू घोळवून घेणार आहे. खूप सुरेख दिसतो आणि काहीतरी वेगळं असं हे छान वाटतं डोळ्यांना पाहायला. त्याच्यामुळे बघा मी हे लाडू छान वळवून घेतलेला आहे आणि छान त्या डेसिकेटेड कोकोनटमध्ये असं फिरवून घेतलेला आहे. खूप सुरेख दिसतो. आता सेम आहे ना याच पद्धतीने ना मी बाकीचे सुद्धा मखाण्याचे लाडू बनवून घेणार आहे. बरं, आता इथे तुम्हाला जर वाटत असेल की इथे साजूक तूप घालायचं की नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एक चमचा साजूक तूपही यात घालू शकता आणि त्यानंतर हे लाडू वळवून घेऊ शकता. तर इथे हे बघा अशा पद्धतीने ना हे मखाण्याचे लाडू आहे ना मी बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त याला रंग आलेला आहे, अगदी जसा मथुरेचा पेढा आहे तसाच दिसत आहे की नाही. येस, तुम्हाला मी जवळून दाखवते बघा, परफेक्ट असा हा मखाण्याचा लाडू रेडी झालेला आहे. सेम याच पद्धतीने ना मी बाकीचे सगळे लाडू बनवून घेणार आहे. तर हे बघा उपवासासाठी आहे ना हे मखाण्याचे लाडू खाण्यासाठी रेडी झालेले आहेत आणि उपवासाच्या दिवशी आवर्जून खावे असे हे मखाण्याचे लाडू, कारण शरीराला ऊर्जा देतात आणि भरपूर प्रोटीन आहे यामध्ये. त्यामुळे या नवरात्रीत तुम्ही उपवासाला हा मखाण्याचा लाडू नक्की बनवा, कारण अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये हा लाडू बनतो आणि अगदी थोड्या थोड्या मात्रतेत बनवा, खूप जास्त लाडू बनवून ठेवू नका. साधारणतः एक दोन ते तीन दिवसाचे लाडू तुम्ही असे बनवून ठेवू शकता आणि उपवासाला खाऊ शकता. चवीतही बदल आहे. आणि इथे मी ना खजूर वापरलेला आहे, तुम्हाला खजूर नको असेल तुम्ही गूळ वापरा, काही हरकत नाही, गुळाचाही आपण हे मखानाचे लाडू बनवू शकतात. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि पुन्हा एकदा अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.